मध्ये आत्तापर्यंत आपण जसे लढून आलो तसे आत्ता पण लढावं, बाकी मग बघू पुढं.
मागच्या सरकारच्या काळात भरतशेठ गोगावले अगदी पोट शिवून तयार होते मंत्रिपदासाठी आणि जर यावेळी बघितलं तर अगदी तो प्रयत्न करणारे दीपक केसरकर कुठेतरी वंचित आहेत असं आपल्याला वाटतं का?
कोणी सांगितलं?
मंत्रिपदासाठी कोर्ट काय करायचं?
कोट त्यांच्याकडे मी दिलाय आणि मंत्री मी झालोय. मागच्या वेळेला कोट माझ्याकडे होता आणि मंत्री ते होते, त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही. कोणाला भाई ना ते अरे राजकारणात नसीब की बात आहे, मग त्यात कशाला काळजी. मागच्या वेळेला त्यांना विचारा की माझा कोट त्यांना दिला होता का नाही तो. आता त्यांनी मला तो उलटा देऊन टाकला, त्यात काय नाही, परतफेड केली त्यांनी. पुढचं बघू 2.5 वर्षांनी काय आहे ते.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.